आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
महाराष्ट्रातील एक प्रमुख शक्तिपीठ असलेले वणीच्या सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी कळवण तालुक्यातील नांदूर येथे कालपासून आठवडे बाजाराचा शुभारंभ कळवण सुरगाणा विधानसभेचे आमदार नितीन पवार यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कळवण नगरपंचायतचे नगराध्यक्ष कौतिक पगार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, नांदुरीचे सरपंच प्रकाश राऊत, गोबरपूरचे सरपंच गंगाधर खांडवी, मोहनदरीच्या सरपंच मंगल चव्हाण, डी एम गायकवाड, सोमनाथ सोनवणे, राजू पाटील, मनोज वेडणे, सुभाष राऊत, शांताराम सदगीर आदी होते. यावेळी बाजाराचा पहिलाच दिवस असल्याने थोडकेच बाजार विक्रेते आले होते. त्यात आमदार नितीन पवार यांनी बाजारात भाजीपाला खरेदी केला. तसेच आज आमदार चषक टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन देखील नांदुरी येथे करण्यात आले. यावेळी बाजार प्रारंभी परिसरातील दरेगाव, मोहनदरी, गोबरापूर, आटुंबे, पाळे पिंपरी, मार्कंड पिंपरी, चिखलीपाडा, कातगळगाव आदी गावातील ग्रामस्थ उपस्थितांचा नांदुरी गावच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी नांदुरी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक पंडित महाजन यांनी गावच्या विकास कामांची यादी वाचत अंदाजे चोवीस कोटी पासष्ट हजार रुपयांची कामे मंजूर झालेली कामे सांगितली. यावेळी आमदार नितीन पवार यांनी उपस्थितांना सांगितले की एवढी विकास कामे करूनही नरूळ गणांसह तालुक्यातील आदिवासी भागातील मतदान का सराई केली व काही चुकत असेल तर सांगत जा असे सांगत खंत व्यक्त केली. यावेळी नांदुरीसह परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सुरेश सुरासे.
तसेच संजू अण्णा, या गावचे सरपंच राऊत साहेब, अजून कुठले सरपंच आपले, भोगापूरचे सरपंच खांडवी, तसंच या पंचक्रोशीतून आलेले सर्व माझे बंधू आणि भगिनी तर दिसून नाही राहिले, पण बंधू बरेच आहेत. हा बरोबर की नाही? तुम्ही बीपी नका घाबरू नका, मी काही बोलणार नाही. आता भाऊसाहेब, पिंपरीचे लोक, कातळगावचे लोक, दरेगावचे लोक, मला आज म्हणजे ती संधी चालून आली. काय कमी केलं प्रत्येक गावाला तर कोटीच्या पुढे काम आहे का? म्हणजे काय गडबड झाली अशी? काय चुकलं ताईचं माझं? मताला द्यायचा अधिकार, त्यात क्षमा कशाला? क्षमा मागायला आले. का असं झालं? धनराज कुठे आपला? धनराज धनराज काय जरा आत्मपरीक्षण केलं की नाही या खोऱ्यातील सगळ्या लोकांनी? हा आता इथं काय, पहिले आम्ही आलो निवडून आल्यानंतर पैसे बंद केले, घरकुल म्हणा किंवा कॅरेट म्हणा किंवा तेव्हा काय काय वाटप व्हायचं, पाईप, ताडपत्र्या, आपण पैसे घ्यायचो का? आम्ही सिस्टीम लावली, पण तरी काय ते असं वाटतं कधी कधी या गोष्टी चालू ठेवायला मला, कारण की एखादा निर्लज्ज निर्लज्ज पदाधिकारी राहिला ना त्याला लोक घाबरतात, बरोबर आहे का नाही? पण का कुठे चुकलं मला तेच कळालं नाही. म्हणून ती यादी वाचली तर भाऊसाहेब आपला हा कुठे हा झोपळे, तिकडेही धरण आहे, सगळीकडे साहेबांनी धरणं केलं. आता पुढे ताई तर म्हणे ते दोन्ही धरणं दुरुस्त करायचे, दोन्ही पिंपरीचे जुने जे गळके गळतात, बरोबर आहे का नाही? काम किती? अठ्ठेचाळीस हजार. तू थांब, हा बांधतो बांधतो तुझ्या घरावरतीच बांध, थांब जरा. तर सुरगाण्यामध्ये अठ्ठेचाळीस हजार मतं मिळाले. इकडे.